नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. तर जवळपास आपला पावसाळा जे आहे ते पावसाळा म्हणजेच आपले अजून आठ दिवसांनी पावसाचे दोन महिने संपत आहेत. पण आठ दिवसामध्ये पुढील आठ दिवसामध्ये कशा प्रकारे पाऊस पडेल हे त्याच्यावर पुढच्या म्हणजे वर्तमान स्थिती जी आहे ती कशी राहील हे म्हणजे अंदाजा अंदाज वेगळा आणि आकडेवारी वेगळी असती. तर सध्याच्या परिस्थितीला जर पाहिलं आपण तर बावीस जुलैपर्यंत म्हणजे एक जून ते बावीस जुलैपर्यंत पाऊस हा सरासरीपेक्षा थोडा कमी पडलेला आहे, असं जास्त सर्व जास्त कमी पडणार पडलेला नाही. तर जूनमध्ये सरासरीपेक्षा माझ्या पर्जन्यमापकामध्ये जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडलेला आहे आणि जुलैमध्ये एक जुलै ते कालपर्यंत म्हणजे बावीस जुलैपर्यंत हा पाऊस सरासरीपेक्षा पाऊस कमी पडलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि जुलैचा पाऊसमान हा एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस आहे, पण तो पाऊस एक्क्याण्णव मिलीमीटर पडलेला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा त्याचं पाऊसमान कमी आलेलं आहे. तर ऑगस्टमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा पाऊसमान कमी राहील आपण अंदाज दिलेला आहे आणि ऑगस्टमध्ये पावसामध्ये खंड आहे. आणि सप्टेंबरमध्ये पाऊसमान कसे राहील हा आपल्या श एका शेतकरी मित्रांचा, शेतकरी भाऊचा प्रश्न आहे. राजेश भाऊ राज राजेभाऊ मिटे या शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे. तर आणि जायकवाडी धरण भरेल का, म्हणजे आपल्या मराठवाड्याचं जीवनवाहिनी जायकवाडी धरण भरेल का, तर हा अंदाज आहे तो मराठवाडा आणि नाशिक विभागासाठी. तर सप्टेंबरमध्ये पाहिलं तर आपण तर सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान पडण्याचा आपण अंदाज दिलेला आहे. हा अंदाज मी एकोणीस एप्रिल रोजी दिलेला आहे, सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान पडेल. तर सरासरी म्हणजे सप्टेंबरमध्ये पाऊसमान किती पडतो आपण हा लक्षात धरू. तर सरास सप्टेंबरमध्ये पाऊस हा दोनशे वीस मिलीमीटर पाऊस हा माझ्या पर्जन्यमापकामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये पडलेला आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर बऱ्याच भागामध्ये ह्याच भागा ह्याच्यासारखंच वातावरण म्हणजे पाऊस जो असतो तो सप्टेंबरमध्ये गेली दोन हजार सतरापासून अठरापासून सप्टेंबरमधला पाऊसमान वाढलेला आहे. तर आज जवळपास पाच सहा वर्ष झालेली आहेत सप्टेंबरमध्ये पाऊसमान वाढलेले, पण पाच सहा वर्षाच्या अगोदर सप्टेंबरचा पाऊसमान अत्यंत कमी होता. ही वस्तुस्थिती माझ्या दोन हजार आठपासून मोजणीच्या मोजणीमधून आढळून आलेली आहे. तर जमिनीला पाऊस किती लागतो हा महत्त्वाचा प्रश्न, म्हणजे जमीन आणि पिकांना पाऊस किती लागतो. तर पेरती वेळेस पेरणी करण्याच्या वेळेस शेतकरी मित्रांनो साठ ते सत्तर मिलीमीटर पाऊस पडल्याशी पेरणी करता येत नाही आपल्याला. साठ ते सत्तर मिलीमीटरच्या नंतर जो पाऊस पडेल तर त्याच्यावर आपण साठ ते सत्तर मिलीमीटर जो पाऊस पडतो त्याच्यावर आपण पेरणी करू शकतो. पण त्याच्यानंतरही पाऊस सुरूच राहावा लागतो, म्हणजेच आपल्याला साठ मिलीमीटरपेक्षा पुढे शंभर मिलीमीटर किंवा एकशे वीस मिलीमीटर जरी पाऊस झाला तर त्याच्यानंतर पिकासाठी चांगला. पण सत्तर मिलीमीटरपेक्षा पाऊस जर जास्त पडला तरच आपल्याला पेरणी करता म्हणजे पेरणी योग्य ओल होती.
आणि एकूण जर महिन्याचं जर आपण जर पाहिलं तर महिन्यामध्ये ऐंशी मिलीमीटरपासून ते एकशे वीस मिलीमीटरपर्यंत पिकासाठी व शेतासाठी पाणी मिली एवढं पा एवढं मिलीमीटर पाऊस लागतो. तर उर्वरित जो पाऊस असतो तो म्हणजे आपला ओढे नाल्यातून बंधाऱ्यामध्ये व साठवण तलावामध्ये जातो. हा माझा महत्त्वाचा सांगितलेला प्रश्न आहे. तर आपण आपला जो अंदाज आहे की सप्टेंबरमध्ये पाऊस किती, सप्टेंबरमध्ये दोनशे वीस मिलीमीटर पाऊस आपण सरासरीपेक्षा जास्त पाऊस सांगितलेला आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये तीस मिलीमीटर अजून एक्स्ट्रा धरा, अडीचशे मिलीमीटर पाऊस आणि ती म्हणजे एक ते तीस सप्टेंबरपर्यंत. आणि उरलेला आपण जे पाऊस, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ना पाऊसमान जो आहे पुन्हा पाऊस परतीचा पाऊस तर लवकर सांगितलेला आहे, म्हणजेच पाच ऑक्टोबरपर्यंतच राहील असं सांगितलेलं आहे आपण पाऊस हा मुक्काम. मग त्या पाच ऑक्टोबरपर्यंत फक्त आपल्याला पाऊस फक्त पन्नास मिलीमीटरच धरायचा. ते पन्नास मिलीमीटर आणि सप्टेंबरमधले अडीचशे मिलीमीटर एकूण व्हायला पाऊस आपला तीनशे मिलीमीटर. तर आपल्या पिकासाठी सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये पिकासाठी व जमिनीसाठी पाऊसमान लागतो आहे ऐंशीपासून ते एकशे वीस मिलीमीटरपर्यंत. पण त्या कालावधीमध्ये तापमान वाढलेलं असतं व पिकाची पिकाची भूकसुद्धा वाढलेली असते, म्हणजे पिकाचं ताणसुद्धा वाढलेले असते आणि पीक मोठे असते, त्यामुळे आपण वीस मिलीमीटर अजून एक्स्ट्रा धरू, म्हणजेच एकशे चाळीस मिलीमीटरपर्यंत आपल्या पिकाला पाणी सप्टेंबरमध्ये लागतं पीक व जमिनीला. तर उर्वरित पाऊसमान जो आहे मग तीनशे मिलीमीटरमधून वजा तीनशे मिलीमीटरमधून वजा एकशे चाळीस मिलीमीटर, तर त्याच्यामध्ये एकशे साठ मिलीमीटर पाऊस आपल्याला उरतो. तर एकशे साठ मिलीमीटर पाऊस हा ओढे नाल्यातून बंधाऱ्यामध्ये साठवणूक तलावामध्ये जातो आणि हाच पाऊस पुन्हा नंतर मोठ्या ता धरणामध्ये जातो. तर एकंदर जर पाहितली आपण परिस्थिती तर तर मराठवाड्यातील बंधारे जे आहेत तर मराठवाड्यातील सर्व बंधारे भरण्याची शक्यता आहे सप्टेंबरमध्ये, म्हणजे संपूर्ण पाऊस परतेपर्यंत संपूर्ण बंधारे भरण्याची शक्यता आहे त्यामध्ये. आणि उर्वरित जर प्रश्न राहिला तो जायकवाडी धरण, तर जायकवाडी धरण हे जायकवाडी धरणाचं पाणी जे आहे ते नाशिक विभागामध्ये पाण्यावर अवलंबून आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा आपण सप्टेंबरमध्ये जास्त पाऊसमान सांगितलेला शेतकरी मित्रांनो. तर नाशिक विभागाचं पाऊसमान हे आपल्या मराठवाड्यापेक्षा थोडं जास्त आहे, तर त्यामुळे नाशिक विभागामधले धरणं जे आहेत गंगापूर आणि मुळा नदीचं धरण ते सुद्धा धरण्याची भरण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे नाशिकमध्ये सुद्धा पाणी टंचाई नाही होणार, काही नाही होणार नाही. तर नाशिकमधले धरणं पूर्ण भरणार आहेत, पण नाशिकमधून जे उर्वरित जे धरणं भरून जे पाणी येणार आहे तर त्यामध्ये आपलं जायकवाडी धरण भरेल का, तर जायकवाडी धरण भरण्याची शक्यता नाही. तर शेतकरी मित्रांनो जायकवाडी धरण हे सत्तर टक्के भरण्याची शक्यता आपण अंदाज एकोणीस एप्रिल रोजी दिलेला आहे आणि त्या अंदाजावर सध्या मी ठाम होते. आपल्याला जायकवाडी धरण हे सत्तर टक्के भरण्यातच भरण्याची शक्यता आहे, हा आपला अंदाज आहे. आणि त्याच्यामध्ये दहा टक्के कमी किंवा दहा टक्के जास्त शेवटपर्यंत म्हणजे मान्सून परतेपर्यंतच आपला अंदाज आहे. तर हा झाला आपला अंदाज. आणि पाऊसमान जर पाहितला सप्टेंबरचा पाऊसमान, तर सप्टेंबरमध्ये पाऊस हा आपल्या पोळ्यापासून सुरुवात होईल सप्टेंबरचा पाऊसमानाची. पाच तारखेला बहुतेक, तर मला काही मत पाच तारखेला पोळ्या वाटते बहुतेक सप्टेंबरमध्ये, तर म्हणजे पोळ्यापासून म्हणजे चार तारखेपासूनच पाऊस आपल्याला सुरुवात होईल. तर चार ते चौदा तारखेपर्यंत, चौदा पंधरा तारखेपर्यंत सप्टेंबरच्या जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये कालावधी व त्याच्यामध्ये पण चार सात आठ दिवसाची उघडीप राहील म्हणजे. आणि त्याच्यानंतर परत पण अजून बावीस सप्टेंबरपासून ते पाच ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये धोधो पाऊस पडेल. तर त्या पावसामध्ये एकूण म्हणजे तीनशे मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद होईल. एक सप्टेंबर अंदाजे एक सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत अंदाजे तीनशे मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद झाली की आपले बंधारे आणि धरणातील पाणी तितके भरण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. आणि हे मी जी अंदाज कशावरून सांगत आहे की म्हणजे गेली दोन हजार आठपासून मी पर्जन्यमापकामध्ये नोंद घेत आहे. पर्जन्यमापका म्हणजे त्याच्यामध्ये नोंद घेऊन मी पाऊसमान मोजणी करतो. तर त्याच्यामुळे मला हे अचूक अंदाज असे देता येतात, म्हणजे गणिता अंकगणितामधून तर हे सोपे झालेले आहेत. तर माऊली चिकणे हवामान अंदाज, तुम्हाला जर हे अंदाज जर योग्य वाटत असेल शेअर तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.